भुदरगड तालुक्याच्या पश्चिम भागात गेले 3 दिवस संततधार पाऊस सुरू असून वेदगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर पडलंय. त्यामुळं पूरसदृश स्थिती निर्माण झाली असून वेदगंगा नदीवरील 8 बंधारे पाण्याखाली गेलेत. पाटगाव बाजारपेठेत पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. पावसाचा जोर कायम राहिल्यास गारगोटी Kolhapur मार्गावरील वाहतूक बंद होण्याची शक्यता आहे. भुदरगड तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून संततधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून वेदगंगा नदीला पूर आलाय. संततधार पावसामुळे तालुक्यातील पाटगाव मौनी सागर जलाशय, कोंडोशी, फये, नागणवाडी लघु पाटबंधारे तलाव पूर्ण क्षमतेनं भरलेत. त्यामुळं सांडव्यातून मोठ्या प्रमाणात पाणी विसर्ग सुरू आहे. तालुक्यात जोरदार पाऊस झाल्यानं नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. नदी नाल्यांचं पाणी पात्राबाहेर पडल्यानं पिकं पाण्याखाली गेली आहेत. वेदगंगा नदीवरील शेणगाव, गारगोटी, म्हसवे, निळपण, वाघापूर, करडवाडी, सुक्याचीवाडी, पाटगाव बंधारे पाण्याखाली गेलेत. पाटगाव बाजारपेठेत पाणी घुसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. दरम्यान पावसाचा जोर कायम राहिल्यास अनेक घरांमध्ये पाणी शिरण्याची भीती आहे. तर पावसाचा जोर कायम राहिल्यास मडिलगे बुद्रुकजवळ वेदगंगा नदीच्या पुराचं पाणी रस्त्यावर येऊन गारगोटी Kolhapur रोड बंद होण्याची शक्यता आहे. पाटगाव धरण परिसरात गेल्या 24 तासात अतिवृष्टी होऊन 165 मिलीमीटर पाऊस झालाय. पाटगाव मध्यम प्रकल्पाची पाणी पातळी 626.80 मीटर झाली आहे. सांडव्यातून 1111.84 क्युसेक पाणी विसर्ग सुरू आहे. 1 जून 2025 पासून एकूण 5077 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर फये प्रकल्पात 88.25 मीटर पाणी पातळी, कोंडोशी प्रकल्पात 89.90 मीटर पाणी पातळी, झुलपेवाडी चिकोत्रा मध्यम प्रकल्पात 688 मीटर पाणी पातळी झाली आहे. 24 तासात 172 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सांडव्यातून 500 क्युसेकनं तर विद्युतगृहातून 100 क्युसेक पाणी विसर्ग होत आहे. 1 जून 2025 पासून 2144 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.